विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल खासदार संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याचा कोल्हापूर जिल्हा शिवसेना महिला आणि युवती सेनेकडून तीव्र निषेध करण्यात आला. या आंदोलनादरम्यान संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. यावेळी शिवसेना महिला आणि युवती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांच्या वक्तव्यावर रोष व्यक्त करत त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. त्यांनी महिलांविषयी अपमानास्पद वक्तव्य केल्याचा आरोप करत भविष्यात अशा प्रकारची पुनरावृत्ती झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्षा वैशाली डोंगरे, युवती सेना जिल्हाध्यक्ष सलोनी शिंत्रे, जिल्हा संघटक मोहन मालवणकर, शहर प्रमुख भाऊसो आवळे यांच्यासह शिवसेना महिला आणि युवती सेनेच्या अनेक कार्यकर्त्या उपस्थित होत्या. या आंदोलनामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून संजय राऊत यांच्या वक्तव्यावर सर्व स्तरातून टीका होत आहे.
जय महाराष्ट्र. परवा झालेल्या मराठी साहित्य संमेलनमध्ये नीलम गोऱ्हे मॅडमांच्या काहीतरी गोष्टी सहजरित्या बोलून गेले, पण संजय राऊतनं त्याचा आवाचा बवा डाव केला आणि काही गोष्टी नीलम मॅडमांच्यावर ॲक्षेप केली की ही बाई निर्लज्ज बाई आहे, हे ही बाई निर्लज्ज असं बोलले, हे चुकीचं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे की एका महिलेवर आणि नीलमताईचे हे पद म्हणजे खूप नेत्या होत्या, 4 वेळा त्या आमदार निवडून आलेल्या आहेत आणि नेत्या म्हणून पण त्या निवडून आलेल्या आहेत, त्यांच्यावर हे वक्तव्य करणे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि ह्याला आम्ही शिवसेना महिला आघाडी पूर्ण कोल्हापूर, त्यांना बोलणं म्हणजे हे पूर्ण कोल्हापूरच्या महिला अख्ख्या महिलांना बोलण्यासारखं झालेलं आहे. आणि ह्या वक्तव्याचा आम्ही पूर्णपणे शिवसेना महिला आघाडीकडून पूर्णपणे निषेध करतोय, निषेध करतोय, निषेध करतोय, निषेध, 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 निषेध.